त्यानं सांग बघू, मी बायकासनी पैसे देत नाही म्हणून. बायको म्हणजे बायकासनी देत असावं, पण भांगला आलेल्या बायकासनी कुठं देत? कृष्णा म्हणला, तुझ्या ह्या असल्या कपटी स्वभावामुळे चपटीला सुद्धा पैसे राहणार झाले. बायको म्हणजे तुमच्या ह्या चपटीच्या नादानं घरात लुटकी सुद्धा राहणार झाली. कृष्णा म्हणला, दिन चापटी ग बस. म्हणला, जेवाय वाढ. बायको म्हणजे मामांजीने कवाच्या कवा जेवण नेलंय. म्हणजे जेवायचं असेल तर रानात जावा. म्हणला, 12 वाजले, आता कवा जावं? घरात का असेल तर वाढ. बायको म्हणले, घरात कुत्र्याला केलेली भाकरी वाढू का? किसना म्हणला, अगं रोज कुत्र्याला केलेली भाकरी खाऊन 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 दिसल त्या डांबापाशी अर्धा अर्धा तास कुठं माणसं गाड्याचे मॉडेल बघत फिरते, ते आम्ही टायरा बघत फिरतोय. बायको म्हणजे कुत्र्याकंड एवढं शिकला असावी, कुत्र्याकंड स्वाभिमान शिकला असता आता तर अभिमानानं भाकरी खाल्ली असते. ए म्हणला, कुत्रा कोणाला म्हणतेस? बायको म्हणजे मी तुम्हाला कुत्रा म्हणलेली नाही. लगेच भुकाय काय लागलाय म्हणजे. कृष्णा बाहेर गेला, हात आकाडला, इकडे तिकडे बघितलं, म्हणला, भुकाय काय लागलायस तू? अशा काय नाहीस. म्हणला, तुझं तुझं म्हणल्या म्हणल्या बायकोनं लाटणं रजनीकांत उडी होती. घराघरा फिरणार, लाटणं धरलं आणि म्हणले, तुझं काय, तुझं काय? कृष्ण म्हणला, तुझं काय, तुझं पाय धरलं पाहिजे. कसं आहे म्हणजे लाटण्या नुसतं चपात्या गोल करत नाही, पुढल्याला सगळं सुद्धा करत.